बदलापूर प्रकरणातील गर्भवती महिलेला 13 तास पोलिसांनी बसवून ठेवल्याचा आरोप केला जात आहे. यावर बोलताना शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड चांगलेच भडकल्याचे पाहायला मिळाले.
सदर आहे, कलम आहे, ह्याच्यावरती क्वेश्चन मार्क उभा करणारं वाक्य जेव्हा कोर्ट उद्गारतं, पोलिसांनी समजून घ्यावं. त्यांनी नोंदवलं की तुम्ही FIR नोंदवलेला नाही बरोबर, म्हणजे याचा अर्थ कुठेतरी लूपहोल्स ठेवलेले आहेत. दुसऱ्या पोरीचं विधानच नोंदवलेलं नव्हतं, तिचं काय म्हणणं आहे तेच नोंदवलं नव्हतं. म्हणजे इतका हलगर्जीपणा पॉलिटिकल प्रेशरशिवाय होऊ शकत नाही. पॉलिटिकल प्रेशरशिवाय इतका हलगर्जीपणा होऊ शकत नाही. दुसरी गोष्ट, मानसोपचार तज्ज्ञांचं म्हणणं आहे की एका पोरीचं स्टेटमेंट घेतलं आणि तिला नंतर त्या जागी घेऊन गेले, कुठे झालं ते सांग. 3.5-4 वर्षाची पोरगी, तिला काय आठवणार, तिची मानसिक परिस्थिती काय असेल, तिला ह्या ट्रॉमामधनं बाहेर येण्यासाठी सायकेट्रिस्टची ट्रीटमेंट लागणार आहे. म्हणजे सरकार आणि प्रशासन इतकं हलगर्जीपणा करतंय, इतकं असंवेदनशील आहे की त्यांना काय वाटतच नाही. माझं तर म्हणणं SIT नेमली ती बरोबर आहे, पण स्टेट जज, हायकोर्ट जज मॉनिटर्ड SIT असावी. कारण का ते दोघं बंधू हे प्रचंड पोचलेले बंधू आहेत. चांगली शाळा आहे याबद्दल काय वाद नाही, पण जे काय झालं ते दाबण्याचा प्रयत्न झाला. एवढा वेळ लागतो कशाला? मोहिनी जाधवची याचिका, पत्रकार, तिला एखादा म्हणजे समाजसेवक, तिथला नगराध्यक्ष विचारतो, तू तर अशी बातम्या देतोस जणू काय तुझ्यावरच रेप झालाय. अरे ही काय भाषा झाली का? सर्वसामान्यांसाठी लढायचं कोणी? शेवटी पत्रकारांची काहीतरी जबाबदारी आहे. पत्रकार इथे दिवसभर फिरून बातम्या देत असतो, समाजाला उद्बुद्ध करत असतो, समाजाला जागृत करत असतो. ही संवेदनशीलताच कुठे राहिली नाही. एका दिवसात 4-4 बलात्कार होतात. असंवेदनशील सरकार, कुठल्याही मानवी भावना नाहीयेत आणि विकृतीला पाठीशी घालणारं सरकार, असं या सरकारचा एकंदर चेहरा बाहेरला आहे. कसली माझी लाडकी बहीण, माझी लाडकी सुरक्षित बहीण अशी योजना सुरू करा. बायका पोरी बाहेर येऊन ओपनली सांगतायत सुरक्षित योजना काढा, आम्हाला सुरक्षा पाहिजे. सर्वात महत्वाचं, काल तुम्ही पूर्ण शाळेभरच्या प्रिन्सिपलना विचारला काय अवस्था होती, सगळे पेरेंट्स आपापल्या मुलींना घ्यायला आले होते वेगवेगळ्या शाळांमध्ये.
आणि प्रिन्सिपलला फोन जात आहेत आता की आमची मुलगी जोपर्यंत आमच्या हातात येत नाही तोपर्यंत तिला शाळेच्या बाहेर सोडू नका. आता ह्याच्यातला दुसरा परिणाम काढा की नोकरी करणाऱ्या आईची काय परिस्थिती होत असेल. अरे कमीत कमी आई म्हणून तरी या महाराष्ट्राकडे बघा, ही आपली आई आहे हो. एखाद्या आईच्या भावना काय असू शकतात? 3 वर्षाच्या पोरीवरती तुम्ही झाला, तुम्ही नोंदवायचा.